हे दोघांचे जिजू आहे म्हणून हे लोक असे करतायत.
बहिणी बिचारा पूजा करतात, बहिणी पाय पा.
जय.
नाश्ता काय मावसा?
काय पण काय आणलंय कचेरी? हा आज हनुमान जयंती ना, त्याच्या निमित्त हा प्रसाद मंदिरात वाटवतोय.
दे सर्वांना, सर्वांना आणणार त्यांना.
दीदी थोडासा द्या मला.
बाई.
झाडूवालीला गाईस, मला आलू गोंडा नाही आवडत. आमच्या झाडूवालीला पण नाही आवडत.
म्हणून तुम्ही लोक काय, म्हणून तुम्ही इंटरेस्ट नाही घेते का? अरे खाऊन घ्या आता, भूक लागली तर. सकाळचे किती वाजले बघा, अजून आमचा नाश्ता नाही.
हा, तू आली आली मी पहिला.
बापरे, आता होय तुम्ही तर आता तर बोलली मला आलू गोंडा आवडत नाही.
भूक लागली. बुकाना महात्मा गांधी, बुकाना महात्मा गांधी.
ही पण बोलली. ए पागल.
झुटे झुटे.
नाही पण हेच घेऊन जाणार
गाडी घेतला असेल रे, गाडी घेऊन गेला असता, गाडी घेऊन गेला असता.
तर आज आम्ही बनवतोय डाळ भात. इथे लावली वांग्याची भाजी, भात बनवायचा आहे. इथे दीदीनी पीठ मळून ठेवलंय, चपात्या बनवायचे. तर आज आज आम्ही निघणार आहे इथून. तर गाईज आज आम्ही बाहेरूनच नाश्ता आणला, नाश्ता वगैरे केला, सकाळी चहा पाणी वगैरे झाला. मी थोडा let start केला व्हिडिओ, म्हटलं काय रोज रोज तेच दाखवू, तुम्ही अजून वैतागून जाणार त्याच्यामुळे. तर आज आहे ना आम्ही आज आम्ही आमचा शेवटचा दिवस, आज इथून आम्ही निघणार आहे. तर रात्री आम्ही जाऊ साडेदहा दहा वाजेपर्यंत इथून निघ निघू रात्री आणि चाळीसगावला जाऊ. तर चाळीसगावला राणीचा मान आहे, म्हणजे मोहित आहे ना, मोहितची मोठी बहीण, म्हणजे हा राणीचा नवस द्यायचा आहे तिथे चाळीसगावला पाटणा देवीला आम्ही जाणार आहे उद्या. म्हणजे आज रात्री निघू, सकाळी तिथे पोहोचू, उद्या मान आहे तिथे, म्हणजे तिथे नवस आहे उद्या. मग उद्या संध्याकाळी तिथून आम्ही घरी जायला निघू. तर असं काय आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आता स्वयंपाक करून घेते आणि झाल्यावर पण तुम्हाला दाखवते आज.
किती बाळ होते.
आणि इथे आल्यावर सगळेच आम्ही काळे झाले, सगळे सगळेच काळे झाले हा ना. तर गाईज आज आहे ना चैत्र पौर्णिमा आहे आणि ते सांगायचं मी तुम्हाला विसरून गेली. आज संध्याकाळी ना इथे म्हणजे देवा ठिकाणी मलिदा वगैरे होईल, आरती वगैरे लावल्या जातील, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. ते झाल्यानंतर मग रात्री आम्ही इथून निघू.
बघू चपात्या लाटून देते, इथे मी भाजते. मोहित काय खेळतोय दोघं जण तुम्ही? मोहित आणि परी. मोहित पण घर घर खेळतो काहीच.
Few hours later.
तर जेवण वगैरे बनवून झालं आणि त्यानंतर आम्ही सगळे गेलो माझे लहान सासरे तिथे. तर आम्ही सगळे पळतच सुटलो, त्यांच्या ॲक्सिडेंटचं आम्हाला माहिती पडलं म्हणून. तर निंबोरा इथे कुठेतरी त्यांचा ॲक्सिडेंट तर असं माहीत पडल्यानंतर मग जीव मांडला जातो का नाही ना, तर त्यामुळे आम्ही जेवलो पण नाही, तसेच पळत सुटलो.
झाला.
मध्यंतरी मी काहीच शूट नाही केलं की त्यांची तब्येत कशी काय म्हणून. तर मग नंतर त्यांना माहिती पडलं, हॉस्पिटलमधून फोन आला की हो ते बरे आहेत, फक्त त्यांच्या पायाला नॉर्मली फ्रॅक्चर आला आहे. त्याच्यानंतर मग आम्ही सगळे घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि पाऊस आणि हवा प्रचंड सुटली होती संध्याकाळून आणि त्याच्यामुळे लाईट पण नव्हती घरात. आत्ताच पाऊस येऊन गेला इथे आणि वातावरण बघ कसं झालंय आता, गार गार वाटते मस्त. पण मंदिराच्या पाया पडून येऊ.
बगरे लोकांच्या मंदिरात.
हम्म, माझ्या माहेरचे कुलदेव. संध्याकाळचे किती वाजले तिथे? साडेचार झाले. आपल्या देवाचा कधी कार्यक्रम, आपल्या देवाचा कार्यक्रम कधी चालू होणार आहे?
सोळा वाजून तीस मिनिटं झाले. आपला देवाचा कार्यक्रम चालू होणार आहे सहा वाजता.
सहा वाजता का?
माहिती नाही मला.
हे इथे काठी उभी करतात देवाची फेब्रुवारी महिन्यात.
हम्म.
तर हे बघा, हे माझे माहेरचे कुलदेव आहे आणि हे हा जो पेटारा ठेवला आहे ना, या पेटाऱ्यामध्ये शेंद्राचे देव आहे, म्हणजे शेंदूरचे देव असतं ते त्याच्यात ठेवलेले. आणि लॉक आहे आता कोण नाही म्हणून. द्या घेऊन संदीप. हे माझे धीर आहे, कुल्फी घेऊन देते. पाच गिन ना. इथे आता संध्याकाळी देवाचा कार्यक्रम होतोय. तर हे सोनवणे परिवाराचं आहे. तर आमचा उशिरा झाला, कारण असं माहिती पडलं मामांचं म्हणजे माझ्या सासऱ्यांचं, त्याच्यामुळे मग सगळा उशीरच झाला सामान आणण्यात, परत मग बनवण्यात, त्याच्यामुळे.
नाच डुगो.
तर इथे भाऊ आणि हे आता दोघं सामान घेऊन आले होते. तर सगळं नवीन लागतं, म्हणजे पीठ पण वेगळं आणलेलं, फळ बीळ सगळं सगळं नवीन घेऊन आलेले. तर सामान आणायला उशीर झाला, त्याच्यामुळे आम्हाला हे सगळं बनवण्यात पण उशीर झाला, म्हणजे मलिदा, दिवे वगैरे सर्व. तर इथे सर्व आता बनवायला घेतलं आहे.
ताई बाजूला वाहन त्या करते येतात या.
नाही बसा. वाता करा कापसाच्या वाता वाता.
कापसाच्या वाता करा. नाही ग बाबाचा कापूस आणायला पाहिजे होतं व नवीन.
देव बाई दे वाते दे वाती दे.
का नवीन कापूस आणते तर वाता करायला.
तर इथे दिवे वगैरे बनवून झाले होते आणि दिव्यांना उकळायचं होतं पाण्यामध्ये आणि भात बनवायचा होता त्याच पाण्यामध्ये. आणि इथे मम्मी आणि आई बनवत आहे उपहार देवाला. तर असे नऊ नऊ उपहार ठेवावं लागतात देवीकडे आणि तांड्यावरती एक देवी आमची तिथे न्यावं लागतं. तिथे काय आम्ही सगळे गेलो नाही, फक्त त्या गंगूआई गेल्या आणि त्या ठेवून आल्या उपहार, कारण रात्र भरपूर झाली होती म्हणून.
आई हे का बनवता?
मलिदा करताय बाई आपल्या देवाचा, मग देवाबाचा.
देवाचा मलिदा करताय बेटा. देवाचा मलिदा करताय बेटा आपल्या कानिकनाथांचा.
हा, अजून?
हा हा निवद करताय.
आजच्या दिवशी का आजच्या दिवशी का
आजच्या दिवशी आपलं चैत्र पौर्णिमा आहे ना, मग आपल्या देवाचं करताय चैत्र पौर्णिमाला ना.
चैत्र पौर्णिमा आहे आज.
आमचे वार वडील करत आले बाई चैत्र पौर्णिमाला देवाचा मलिदा.
आमचे कुलस्वामी कुलस्वामी.
आमचे कुलदेवताचं मलिदा, आरत्या, निवद.
आता अठरा करायचे म्हणून आता एवढं एवढं कर ना.
मग आता बाबा पूजा करून आपले मोठे बाबा, मग बाबाच्या अंगात देव येतील आता.
तिथं ऐकू नको बोलू. अठरा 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 करायचे आहे ना, एवढं एवढं कर, एवढं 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 एवढं
मम्मी सांगा, मम्मी बोला,
काय बोल.
हा भारतीय
का करता ये?
दूध आणलं बकऱ्यांचं.
आमचे पूर्वी बसणं करत येतोय कुळदैवाचं आमच्यावाल्या बाबाचं पिढी पिढी बसणं. आम्ही तर आता करतोय, पण पिढी आजो पंजोबा सासू सासरे सगळे करत आले, तर तीच परंपरा आम्ही पण निभावतोय.
टोपी दे ना वा.
कानोबाचं आमचे कुळदैवत आहे.
आता पुढची पिढी वहिनी करणार आहे
जे आम्ही करतो ते ते पण करणार आहे.
आणि हे वहिनी.
आता आमच्या सुना पण करतील ना बाई.
पुन्हा बी तेच करतील जो आम्ही करत आलो. आम्ही काय झालो आता म्हातारे.
आता पहिले आमच्या सासवा करायच्या, त्या सासवांच्या नंतर आम्ही करायला लागले.
हा, पहिले सासवांच्या सासवा करायच्या, त्या म्हणजे पिढीची पिढी चालू आहे बाबाचं करायचं माझ्या कानोबाचं.
आता आमच्या सुना.
तर इथे एकीकडे आई उपहार तयार करताय, तर त्यामध्ये खाली चपात्या बनवल्या आहे छोट्या छोट्या, म्हणजे ते नैवेद्य आहे, त्यावर भात ठेवताय आणि गुडाचा खडा. तर हा आहे देवीचा नैवेद्य. एकीकडे दिवे पाण्यातून उकळून काढले आणि मम्मी त्यामध्ये तेल टाकताय, म्हणजे आरत्या लावताय.
एका साईडला मी चपात्या बनवून देते, बिना तेलाच्याच बनवतात मलिदासाठी. आणि इथे मलिदा चुरतायत सगळेजण. मलिदामध्ये तूप आणि गूळ इत्यादी चुरून टाकतात, तेव्हा तो मलिदा बनतो आणि बारीक चुरतात खूप. इथे आरत्या पण लावून झाल्या आणि आता आम्ही ताट घेऊन निघतोय मंदिराकडे.
कानिफनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
लावू.
लाव ना.
मग लावू.
कानिफनाथ महाराज की जय. या म्हणे. लाव अगरबत्ती द्या.
याच्यात लावाय ना.
तूच लाव ना आता, तीन हाती लावते का?
इथे आई मांडताय कोकणी मातेची पूजा आणि प्लस दुसरीकडे मांडताय धोंडी मातेची पूजा, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि एका ठिकाणी कानिफनाथांची पूजा होते.
तर इथे तुम्ही जो ढोल वाजताना बघताय त्याला आमच्या गावाकडे डफडं म्हणतात. तर या डफडाशिवाय पूर्ण पूजा अपूर्ण आहे, कारण जेव्हा अंगात येतं तर ह्या डफडीच्या तालावरती देव नाचतात. आणि आता इथे सुवासिनी ज्या आहेत त्या पूजा करून घेत आहेत धोंडी मातेची, त्यानंतर करणार आहेत कोकणी मातेची पूजा. इथे आता देवाची आरती करून घेतो.
जय नवनाथ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. कानिफनाथ भगवान की जय. अलख निरंजन,
अलख निरंजन.
आदेश. प्रसाद दाबून द्या.
तर इथे तुम्हाला माहिती आहे मामांनी गाडी घेतली, तर तसंच दुसऱ्या मामांनी पण आमच्या गाडी घेतली आहे, बबलू मामांनी. तर त्या दोघांच्या गाड्यांची पूजा इथे करतोय मंदिराजवळ.
अलख निरंजन, हे बेटा, हे तिकडे ठेव आणि हे चांगलं टाकले मी बाबाचे बघू दे.
अलख निरंजन.
ओ बम बम बोले.
पोलीसची गाडी आहे, मग काय टेन्शन नाही.
बाबाची पूजा बाकी अजून.
हे दोघांचे जिजू आहे म्हणून हे लोक असे करतायत.
बहिणी बिचारा पूजा करतात, बहिणी पाय पा.
पाया पडा, दादाच्या पाया पडून घ्या दोघी भाऊ.
हा, दादाच्या पाया पडा भाऊ.
जय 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 जय.
तर मंदिराच्या इथली पूजा झाल्यानंतर आम्ही इथे आलो आहे जेवायला आणि इथे अ, भगत बाबाची पूजा होती, त्यामुळे डाळबट्टीचं जेवण होतं, सो तिथे जेवलो.
शाळेत करून तुझं मान देते ना राणीचा आपल्या पोरीचा. हा?
काही वर्षाला होते बाबा.